बाजू काय?
मला असं वाटतं की आज सकाळीच मला एकाचा फोन आला की अशा प्रकारची ऑडिओ क्लिप व्हायरल झालेली आहे आणि मला कळल्याबरोबर मी पोलीस स्टेशनला अज्ञातांविरुद्ध तक्रार नोंदवलेली आहे आणि ज्या व्यक्तीचं नाव घेतले त्या व्यक्तीच्या विरोधात देखील मी तक्रार नोंदवलेली आहे. तर त्याचं तथ्य मला असं वाटतं पोलीस त्याची चौकशी करतील आणि जे सत्य आहे ते तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचेल. पण मला असं वाटतं की ह्या प्रभाग क्रमांक तीनचं पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे, कारण इथे काय होणार ही प्रत्येकाच्या मनात उत्सुकता आहे. आणि असं असताना अशा प्रकारचं, कारण आमचे ज्या रॅलीज चाललेल्या आहेत, आमचा जो प्रचाराचा झंझावात चाललेला आहे तो बघून विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकते आणि म्हणून आपण जिंकणार नाहीयेत हे त्यांच्या लक्षात आल्यानंतर अशा प्रकारच्या फेक ऑडिओ त्यांनी व्हायरल करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तो तो तर करणारच आहे. परत मला अजून कळलं की बारा तारखेला काहीतरी व्हिडिओ त्यांनी ए आयच्या मार्फत बनवलेले आहेत आणि ते देखील ते लोक व्हायरल करणार आहे. तर असं करून एखाद्याचं चारित्र्य मलिन करून जर ते निवडणूक जिंकू शकतात तर मला असं वाटतं त्याच्यापेक्षा दुर्भाग्याची गोष्ट कुठलीच नाही आहे. कारण राजकारणामध्ये वैचारिक मतभेद असावे, विचारांची लढाई व्हावी, पण कोणाच्या पर्सनल आयुष्यावर जेव्हा तुम्ही टीका करता तेव्हा आपल्याकडे पण ती चार बोटं असतात, ही त्यांनी विसरू नये. पण हे घाणेरडं राजकारण या बाहेरच्या आलेल्या लोकांनी इथेच चालवलेलं आहे आणि त्यांना हद्दपार करण्यासाठी मला असं वाटतं मानपाड्याची जनता आता सज्ज झालेली आहे आणि येत्या पंधरा तारखेला मतदानाच्या स्वरूपात त्यांना ते दाखवून देतील आणि सोळा तारखेला त्यांना त्यांचं उत्तर मिळेल.
ताई, ज्या
तो माझ्यावरतीच निघणार, कारण मीच हट्ट धरला होता आणि माझ्या ज्या कार्यकर्त्याला मी तिकीट द्यायला लावलं होतं, कारण घराणेशाहीला कुठेतरी आळा देऊन आपल्या सामान्य कार्यकर्त्याला कुठेतरी जिवंत ठेवलं पाहिजे आणि म्हणून मी तो तिकीट देण्याचा प्रयत्न केला. कारण प्रभागात त्यांनी एवढे वर्ष काम केलेलं आहे, प्रभागाचं नेतृत्व केलेलं आहे, तर सामान्य जनतेला पण अधिकार आहे की आपण इलेक्शन लढावं आणि त्यासाठी मी प्रयत्न केले आणि त्यांना ते तिकीट दिलं आणि त्याच मला त्याचाच राग ठेवून मला असं वाटतं की ते असतील, त्यांच्याबरोबर जे अनेक अपक्ष उभे आहेत ते असतील, उबाठाचे बरेचसे लोक आहेत, ते हे सगळे मिळून हे कटकारस्थान करतायत आणि अशा प्रकारच्या ऑडिओ क्लिप्स आता येणाऱ्या काळात तुम्हाला व्हिडिओ पण दिसतील की ए आयच्या मार्फत ते व्हिडिओ टाकणार आहेत. कारण ते काम, माझं जे काम आहे ते पुसून शकत नाही आणि ते माझ्या कामाची उंची गाठू शकत नाही. तर अशा प्रकारे कुठेतरी माझं चारित्र्य मलिन करून ते जिंकण्याचा प्रयत्न करतायत. तर हे मला असं वाटतं की हे चालत राहणार. पण एवढ्या खालच्या पातळीला जे राजकारण गेलेलं आहे तर खरं तर मला असं वाटतं की सत्तेचा हव्यास अशा लोकांना आहे की जे एवढं घाणेरडं काम करून जिंकण्याचा प्रयत्न करतात.
ताई शेवट
मॅडम, त्या त्या क्लिपमध्ये कुठेतरी एका समाजाचं नाव देखील घेतलं गेलेलं आहे आणि तुमच्याकडनं तुमच्या आवाजामध्ये जो आवाज आहे त्यामध्ये एका समाजाचं नाव आहे, कुठेतरी समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा.
जातीय रंग दिला जातोय का या माध्यमातून?
मला असं वाटतं की बघा, माझ्या प्रभागामध्ये सगळ्या जाती धर्माची लोकं राहतात आणि गेली अठरा वर्ष ह्या प्रभागाचं मी नेतृत्व करते.
समाजाचं राजकारण करून हे जर इलेक्शन जिंकत असतील तर मला असं वाटतं अशा प्रकारचं तो म्हणजे फालतू गोष्टीवरती ते लोक चर्चा करतात, कारण नको तो विषय टाकून जातीय तेढ निर्माण करण्याचा ते प्रयत्न करतायत. मी कुठेही कोणाच्या जातीवरती कधीच भाष्य केलेलं नाही, पण मला असं कळलं की मॉर्फ करून अशा प्रकारे जातीचं हे टाकलंय आणि त्याच्यामध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं आणि हा निवडणुकीचा जो माहोल झालेला आहे त्याच्यामध्ये दंगे करण्याचा त्यांचा तो प्रयत्न आहे आणि त्या माध्यमातून आपल्याला इलेक्शन लढता येईल किंवा जिंकता येईल असा त्यांचा मानस झालेला आहे. म्हणून अशा प्रकारचे जातीय रंग देऊन कुठेतरी वैचारिक लढाई न लढता किंवा आपल्याला दाखवायला लोकांसमोर कामं नाही आहेत तर ह्यांना कमी कसं करायचं, तर अशा प्रकारचं काहीतरी एक जातीचं उदाहरण देऊन जातीमध्ये भड म्हणजे आग लावायची हे प्रयत्न करतायत. पण त्याच समाजातल्या बऱ्याच लोकांनी मला सकाळपासून फोन केले आणि मला सांगितले की एवढ्या वर्षात जातीचा विसर पडलेल्या लोकांनी आज आम्हाला फोन केले आणि सांगितले जातीसाठी एकत्र या आणि आपण त्यांच्या विरुद्ध लढूया. म्हणजे स्वतःची पोळी भाजण्यासाठी जातीचा वापर करून ते लोक कुठेतरी हे इलेक्शन लढ जिंकण्यासाठी प्रयत्न करतायत. पण मला असं वाटतं की हा समाज देखील सुशिक्षित आहे आणि त्यांना कळतंय की आपण कुठे जावं आणि कुठे जाऊ नये, कारण माझ्याशी त्यांचे खूप सलोख्याचे संबंध आहेत सगळ्या जातीतल्या लोकांशी आणि त्यामुळे ते त्यांच्याबरोबर जाणार नाहीयेत. पण थोड्याफार मोजक्या लोकांना घेऊन अशा प्रकारचा रंग देण्याचा ते नक्कीच प्रयत्न करतील.
मोठमोठे नेते देखील आता उतरलेले पाहायला मिळत आहेत या प्रभाग क्रमांक तीन साठी.
मला तेच सांगते की प्रतिष्ठेची लढाई इथे झालेली आहे, कारण खासदार आमदारकीपेक्षा नगरसेवक होणं हे खूप मोठं चॅलेंज लोकांसमोर दिसतंय आणि त्याच्यासाठी खासदार उतरतायत. भिवंडीचे काही गुंड इथे येत आहेत, काल्हेरचे काही गुंड येत आहेत, आमच्या मागे रेकी करतायत, पंचवीस पंचवीस लोक आमच्या मागे फिरतायत. तर बळाचा आणि पैशाचा वापर करून, कारण प्रत्येक गल्लीबोळात पैसे वाटण्याचा कार्यक्रम त्यांचा चालू आहे आणि तुम्ही जर बघाल तर मला असं वाटतं की ह्या प्रभा प्रभागामध्ये दहाच्या नंतर नाकाबंदी करण्याचा सीपींनी आदेश दिलेला आहे. तर ही किती मोठी लढाई ह्या प्रभाग क्रमांक तीन मध्ये चालू आहे हे तुम्हाला दिसेल. पण राजकीय लोक जेव्हा गुंडांचा वापर करून अशा प्रकारचे इलेक्शन लढण्याचा प्रयत्न करतात तर हे कुठेतरी त्यांचं फेल्युअर मला दिसतंय.
काही या ऑडिओ क्लिपची तुम्ही पुष्टी करताय? म्हणजे.
ऑडिओ क्लिपचं मी तुम्हाला सांगितलं की मी कंप्लेंट दिलेली आहे, त्याच्यानंतर त्यांना कळेल ती ए आयची आहे का कसली आहे ते दाव ते लोक तुम्हाला क्लिअर करतील, कारण केसमध्ये ते निष्पन्न झाल्यावरती तुमच्या समोर ते येणारच आहे.